आले आले हो हो आले आले गणपती बाप्पा आले, आले आले हो आले, आले गणपती बाप्पा आले. पाहुनिया बाल भक्ती भक्तांच्या भेटीसाठी, पाहुनिया भक्ती भक्तांच्या भेटीसाठी आले आले हो, आले आले हो आले, आले गणपती बाप्पा आले, आले आले हो आले, आले गणपती बाप्पा आले. नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर. मित्र, मी आज आलो आहे जालना शहरातील मारवाडी गल्ली येथे आणि येण्याचं कारण म्हणजे जालना शहरातला सर्वप्रथम मानाचा गणपती श्री नवयुवक गणेश मंडळ या मंडळाचं 78वं वर्ष आहे आणि या मंडळाने आता स्वतःच्या जागेमध्ये प्रस्थान करत आहे. जालना शहराचा मानाचा गणपती असलेला श्री नवयुवक गणेश मंडळ हा या स्वतःच्या मंदिरामध्ये या वर्षीपासून स्थापन होणार आहे. नक्कीच मित्र, अतिशय आनंद आणि उत्साह या संपूर्ण जालना शहरामध्ये आहे की आता हा बाप्पा रोज आपल्या मंदिरामध्ये राहणार आहे आणि त्यांना दर्शन मिळणार आहे. अतिशय रंजक अशी कथा, ऐतिहासिक असा गणपती आहे. जालना शहरातला हा प्रथम मानाचा गणपती आहे. हा गणपती जेव्हा विराजमान होतो आणि विसर्जित होतो, आमदार आणि माजी आमदार असे दोन्ही या मंडळाच्या कार्यक्रमाला उपस्थित असतात. गणपतीची विसर्जन मिरवणूक निघते ज्यावेळेस 10, 25, 50 जरी गणपती मामा चौकामध्ये आले, पण गणेश महासंघाकडून ज्यावेळेस पहिलं पूजन मानाच्या गणपतीचं या नवयुवक गणेश मंडळाच्या मूर्तीचं होत नाही तोपर्यंत त्या विसर्जन मिरवणुकीची सुरुवात होत नाही. आणि त्यानंतर जेव्हा गणपती हा पुढं कादराबाद पोलीस चौकीजवळ त्याच्या स्वतःच्या मंडळाजवळ येतो, त्या मंडळाजवळ ही मानाची दहीहंडी फुटते. अगोदर ही मंडळ ही दहीहंडी सकाळी 6 वाजता फुटत असते, परंतु काळारूपाने शासनाचे काही नियम आहेत त्या रूपाने बदलत घेत आता ही दहीहंडी लवकर 10 वाजता 9 वाजता फुटते, कधी 12 वाजता फुटते. शासनाच्या नियमानुसार त्यांच्या सांगण्यानुसार सहकार्य हे मंडळ निश्चितच करत असतं आणि त्या अनुषंगाने ही मानाची दहीहंडी फुटते आणि दहीहंडी फुटल्यानंतर हे सर्व गणपती आपल्या विसर्जन स्थानासाठी आपल्या जो पाण्याचा तलाव आहे मोतीबाग त्याकडे आपल्या आपल्या ठिकाणी या मूर्ती जात असतात.
नमस्कार, जय गणेश. येणाऱ्या 27 तारखेला उद्या गणपतीची स्थापना होणार आहे आणि हा मानाचा गणपती नवयुवक गणेश मंडळ कादराबाद मारवाडी गल्ली इथं मंदिराची स्थापन झालेलं आहे. आता आमचं ह्या मंडळाचे प्रथम पूजा माननीय माजी आमदार कैलासजी गोरंट्याल आणि प्रत्येक दिवशी वेगवेगळे यजमान, त्यात म्हणजे SP साहेब, कलेक्टर मॅडम, जे जे आहे पदाधिकारी ते आणि उद्योगपती, हे प्रत्येक दिवशी आमचे यजमान आहे. आणि या अनुषंगाने आमची जी मूर्ती आहे 75 किलो चांदीची मूर्ती आहे आणि 11 तोळे सोन्याचा मुकुट आहे. या मूर्तीचे एक वैशिष्ट्य आहे की ती इथंच स्थापन होणार आहे आणि त्याची प्राणप्रतिष्ठा होऊन ते तिथंच एकदम सर्वांना त्याचे दर्शन होणार आहे.
मंदिर की हिस्ट्री कितने साल पुराना गणपति है?
गणपति 78 साल पुराना है.
अच्छा.
मंदिर का पहला साल है. ह्यापूर्वी या गणेश मंडळाचे जे सदस्य होते ते माननीय श्री किशनजी तालुका, सुभाषचंदजी जैन, कचरूलालजी अग्रवाल बंदूकवाला, पूनमचंदजी आबड, शंकरलालजी लाला, रामासेठ अग्रवाल हे भुतिया, दत्तूसेठ भुतिया, मिठ्ठूलालजी दायमा. आता एकच जिवंत आहे ते आहे जगदीश भाऊ दायमा आणि बाकी सारे स्वर्गवासी झालेले आहे. ह्याच्यात होते बद्रीनारायणजी ॲडव्होकेट बद्रीनारायण अग्रवाल, कन्हैयालालजी दायमा, स्वर्गीय सारे. एकच जिवंत फक्त जगदीशजी दायमा, बाकी सर्व ही जागा आम्हाला MIDCचे लोक दानशूर त्यांनी डोनेट केलेली आहे. आणि ते जागा जी डोनेट केलेली आहे ते जे पारसी आहे PM Pistamji Merwanji, त्यांनी पहिलेच बोललेलं होतं की आम्हाला ही जागा मंदिराला दान करायची आहे. त्या अनुषंगाने त्यांनी आम्हाला ही जागा 2800 स्क्वेअर फीटची जागा दान केलेली आहे. हां, क्या बोलू बोले तू? मी मानच्या गणपतीचा अध्यक्ष राजेंद्र आबड या वतीने मी बोलतो की बाबा ह्या वर्षी आणि कोणत्या प्रत्येक वर्षी आपण शांततेने गणपतीचा उत्साह पार पाडलेला आहे. या वर्षीही आपण प्रत्येक गणेश मंडळाने आपल्या आपल्या परीने सर्वांना संघ घेऊन ते मिरवणूक शांततेत पार पाडावी आणि प्रशासनाला सहकार्य करावे एवढीच मी आपल्याला सर्वांना आवाहन करतो.
हा, मी दर्शित आबड, कोष अध्यक्ष, मानाचा गणपती नवयुवक गणेश मंडळ. मी या मंदिराचं हे जे मंडळ आहे याचं वैशिष्ट्य असं आहे, आमचे जे पूर्वीचे आजोबा होते बंदूकवालाजी, तालुकाजी, जसे आता आमच्या अध्यक्ष साहेबांनी त्यांचे नाव सांगितलेले, आमचे पूनमचंदजी आबड, त्यांच्यानंतरची जी पिढी होती ते आमचे काका राजेंद्रजी आबड, आमचे जयेशभाई शहा, आमचे रमेशजी दलाल, आनंदजी शिमाळी. आता त्याच्यानंतर आमची पिढी आलेली आहे. मी कोषाध्यक्ष आहे दर्शी ताबड, माझ्या सहकारी जित्तू तालुका यांचे वडील देखील या मंडळाचे कार्याध्यक्ष राहिलेले आहे. आता आमच्या नगरची पुढची जी पिढी आहे ते आमचे लहान भाऊ, आमचे पुतणे वगैरे ते देखील याचा सहभाग झालेला आहे. आणि पूर्ण म्हणजे जे आमच्या जे जे भाग आहे कादराबाद भाग, फक्त कादराबाद नाही, हा मानाचा गणपती आहे. जवळपास जालन्यामध्ये सगळं लोकं या मंडळाचे सदस्य होण्यासाठी इच्छुक असतात. प्रत्येकांची काही अडचण असते, मंडळामध्ये कधी वेळ देता येत नाही, कधी येतात. पण या मंडळाचं असं एक धोरण असतो की प्रत्येक माणसाला आपल्याला जवळ घ्यायचं आहे, म्हणजे मंडळामध्ये समावेश त्याचा करून घ्यायचा आहे. आणि त्या अनुषंगाने आज जवळपास या मंडळाचे 100-200पेक्षा अधिक सदस्य झालेले आहे. दुसरं आता आमचे जसे अध्यक्ष साहेब राजेंद्र आबड यांनी सांगितलेलं आहे की हा मंदिराची जे मंदिराचं प्राणप्रतिष्ठा होणार आहे, गणपतीची मूर्ती, श्रीची मूर्ती आता इथं स्थापन आम्ही ऑक्टोबर नाहीतर नोव्हेंबरमध्ये इथं श्रीची मूर्ती इथं स्थापन करणार आहे, जेणेकरून संपूर्ण जालन्याला त्याचे दर्शन करता येईल. 24 तास हा मंदिर उघडा राहणार आहे. लोकांची जी मनोकामना आहे, त्या लोकांची जी आस्था आहे ते इथं मनोकामना आहे पूर्ण होतील अशी श्रीकडे मी श्रीच्या चरणी असे हे करतो, वंदन करतो. आणि आमचे रविभाऊ खर्डेकर यांना पुन्हा धन्यवाद देतो की त्यांच्यामार्फत आम्हाला जालन्यामधील सर्व गणेश मंडळ आणि जालन्याचे जेवढे जे काही इव्हेंट असतात ते आम्हाला त्यांच्यामार्फतातून, यूट्यूबच्या मार्फतून आम्हाला पाहायला भेटतं. त्यांचा फार आभार, धन्यवाद.
मित्रांनो, हे आहे जालना शहरातील कादराबाद येथील मारवाडी गल्ली आणि मारवाडी गल्ली येथे बसत असलेला, स्वतःच्या जागेत बसत असलेला हा श्री नवयुवक गणेश मानाचा गणपती आपण इथं बघू शकता. अतिशय सुंदर असं बांधकाम या मंदिराचं चालू आहे आणि मंडळाच्या सदस्यांनी या मंदिराचं बांधकाम करताना नक्कीच भविष्यकाळामध्ये आता महानगरपालिका जालन्यात झालेली आहे, तर भविष्यामध्ये या मंदिराला धक्का लावू नये त्या अनुषंगाने साधारण 10 ते 15 फूट आहे त्या स्वतःच्या जागेपेक्षा मागं घेऊन हे मंदिराचं बांधकाम केलेलं आहे. आणि या मंदिराचं खासियत म्हणजे रस्त्याने चालणाऱ्या प्रत्येक माणसाला या गणपतीचं रोडवरून दर्शन होऊ शकतो, कारण की नक्कीच हा मानाचा गणपती असल्यामुळं याला जालना शहरामध्ये भरपूर गर्दी राहील आणि प्रत्येकांना या गणपतीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेणं शक्य नाही. तर रोडवरून चालतानासुद्धा हजारो पब्लिक या मानाच्या गणपतीचं नवयुवक गणेशाचं दर्शन घेऊ शकते. आपण इथं बघू शकता की आज 26 ऑगस्ट आहे 2025 आणि या मंदिराचं काम अतिशय जलद गतीने प्रगतीपथावर आहे. उद्या श्री गणेशा माजी आमदार श्री कैलासजी गोरंट्याल यांच्या हस्ते या चांदीच्या मूर्तीचं, मानाच्या गणपतीचं पूजन होईल, या मंदिरामध्ये स्थापन होणार आहे. अतिशय आकर्षक आणि सुंदर पद्धतीने या मंदिराचं बांधकाम चालू आहे. जास्तीत जास्त वर्ष ही वास्तू टिकावी, येणाऱ्या पिढीला या मंदिराचं दर्शन घेता यावं असं या मंदिराचं नियोजन आहे. वास्तुशास्त्राच्या हिशोबाने या मंदिराचा हॉल आणि गर्भगृह ह्या दोन वास्तू वेगळ्या ठेवलेल्या आहेत. गर्भगृह आहे, समोर गणपतीच्या वाहन उंदीर मामाला इथं सेपरेट जागा समोर आहे. 2800 स्क्वेअर फूटमध्ये असलेलं हे बांधकाम आहे. 24 फूट या मंदिराचा रुंदीचा भाग आहे आणि साधारण 125 फूट या मंदिराची <coughs> लांबी आहे. 24 बाय 25 अशी या मंदिराची वास्तू आहे. मित्रांनो, आपण बघू शकता हा गणपतीचा गर्भगृह आहे, मुख्य गर्भगृह आहे आणि इथे आता हा जालना शहराचा मानाचा गणपती विराजमान होणार आहे. अनन्य काळासाठी हा गणपती भक्तांना दर्शन देण्यासाठी इथं विराजमान होणार आहे. भक्तांना पाण्याचा, पावसाचा त्रास होऊ नये म्हणून मंडळाने इथं पत्र्याचं शेडसुद्धा उभारलेलं आहे.
मंडळाच्या बाजूला जे मोकळी जागा आहे, पटांगण आहे, तिथं संत तुकाराम महाराज यांचे वैकुंठ गमन दाखवलेलं आहे. मित्र हो, संत तुकाराम महाराज हे सदेह वैकुंठाला गेलेले संत आहेत. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, देवा सांगो सुख सुखदुःख, असं या संत तुकाराम महाराजांचा अभंगाची वाणी आहे. आता नाही येणे जाणे, सहज बोलले खुंटणे, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. नक्कीच संपूर्ण जिल्ह्यातून या मानाच्या गणपतीच्या दर्शनासाठी भक्त येत असतात आणि आपण इथं आल्यावर आपल्याला या संत तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनाचं दर्शन होईल. तुकाराम महाराज, त्यांची मुलगी, त्यांची बायको आवडी, तिचंसुद्धा आपल्याला दर्शन होईल. संत तुकाराम महाराजाची घरवाली म्हणजे मंडळी अर्धांगिनी ही नेहमीच संत तुकाराम महाराजाला डवचत असे, बोलत असे. तुकोबाची कांता सांगे लोकांपाशी, ग बाई माझे गोसावी झाले पती, माझ्या चौघी बहिणी सुखाने नांदती, माझी व्यथा ऐसी कैशी, फुटका तो विना त्याला दोन तार, घाली येर झार पंढरीशी, फुटका तो विना त्याला दोन तार, घाली येर झार पंढरीशी. तुका म्हणे कांते ऐसे ना बोलावे, माझ्या विठोबासी शरण जावे. मित्रांनो, ह्या आपण बघू शकता की मुख्य हॉलमध्ये हे ब्रह्मस्थान इथं दाखवलेलं आहे आणि नक्कीच या जागेचा उपयोग होम हवन किंवा ज्यावेळेस काय होईल त्यावेळेस व्हेंटिलेशनसाठी सुद्धा याचा उपयोग होईल. मित्रांनो, वरचा सुद्धा परिसर मी तुम्हाला दाखवू इच्छितो. अतिशय जलद गतीने या मंदिराचं बांधकाम झालेलं आहे.
तुम्हारे पास है तो मैं प्रैक्टिकल लाइट वाले बुलाते था, बाद में नहीं आएंगे देखो.
मित्रांनो, अतिशय सुंदर पद्धतीचं हे बांधकाम आहे. आपण इथं मंदिराचं गर्भगृहाचा शिखर बघत आहोत. ज्यावेळेस मंदिराच्या गर्भगृहामध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होईल त्यावेळेस नक्कीच कलशारोहणसुद्धा होईल. मंदिराच्या गर्भगृहाच्या कळसाला अग्रस्थानी गणपती बाप्पाचा हत्ती इथं बसलेला आहे.
आपण याला म्हणजे प्रत्येक गोष्टाची काळजी घेतलेली आहे, जेणेकरून वॉटर हार्वेस्टिंग सांगा, सगळी म्हणजे एक टेक्निकल.
अच्छा. मित्रांनो, मंदिराचा हा बाहेरील परिसर आहे. जालना शहरातील कादराबाद विभाग म्हणजे हा अतिशय जुना असा भाग आहे. म्हणजे साधारण आपण जर या भागात आलो तो 100 वर्षाच्या पुढेच 150 200 जुने, 200 वर्ष जुने आपण इथं हे घरं बघू शकता.
ते ड्रिल नाही का?
शहरातील व्यापारी वर्गात राहत असलेला हा परिसर आहे.
गड्ढा करता है क्या? गड्ढा नहीं करता है.
मित्रांनो, हा जो आपण बघत आहोत आता हा मंदिराचा सगळ्यात वरचा परिसर आहे. मंदिराचं बांधकाम चालू आहे, फरशे बसवणं चालू आहे. या फरशा ओल्या असल्यामुळं आपल्याला आतमध्ये जाता येणार नाही.
नहीं जाता है. चलो, मंदिर अपना है सब, ऐसे क्या कर.
आपण हा मंदिराचं शिखर बघत आहोत.
भैया क्या रहता मालूम है क्या? क्यों नहीं बोल रहा मैं, वो जैसे नहीं क्या नीचे ऊपर होता भैया.
मित्रांनो, मंदिराच्या सगळ्यात वरचा असलेला हा परिसर आहे. मित्रांनो, हा जो रोड आहे हा जालना शहरातील कादराबाद पोलीस चौकी, सराफ बाजार, सोनार गल्ली ज्याला म्हणतात तिकडं जाणार हा रोड आहे.
या चौकाच्या उजव्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराज चौक, डाव्या बाजूला पाणीवेस आणि सरळ आपण गेलं तर सोनार गल्ली म्हणजे सराफ बाजार, फुल बाजार असा ह्या परिसराचं लोकेशन आहे. नक्की आपण जर मानाच्या गणपतीला येण्याची इच्छा असेल तर या गणपतीच्या दर्शनाला या.